काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. गावकर यांच्या पदग्रहण समारंभाच्या दृष्टीने आज आपण या ठिकाणी एकत्र आलो आणि पत्रकार परिषदेचा हेतू असा होता की या राज्य आपल्या जिल्ह्यामध्ये रेल्वे पळून नेली जाते, रेल्वे पळून नेली जाते, खताची टंचाई आहे, शहरामध्ये पाडापाडी होते. या सगळ्या बाबीवर निश्चितपणाने आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सरकारला धडा शिकवला पाहिजे, जबाब विचारला गेला पाहिजे की जेणेकरून खताची टंचाई का पडते, शेतकरी किंवा कृषी मंत्री काय करतायत. अशा परिस्थितीमध्ये मुद्दाम काँग्रेस रस्त्यावर उतरण्याची भूमिका इथून पुढच्या काळात आम्ही सगळेजण करतोय. नव्याने प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये नवीन पदाधिकाऱ्यांची निवड सुद्धा या ठिकाणी झालेली आहे. त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं सुद्धा या ठिकाणी आज युसुफभाई जे शहर अध्यक्ष आहेत त्यांनी स्वागत सत्कार ठेवलाय. ज्यांचे जे प्रतिनिधी म्हणून प्रदेशवर गेले त्यांच्या त्या सगळ्यांचा सत्कार समारंभ आज आहे. आणि इथून पुढच्या काळात लवकरच हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली आपल्या जिल्ह्यातली काँग्रेसची पुन्हा एकदा पुनर्रचना करून बांधणी करण्याचं काम हाती घेण्यात आले. धन्यवाद. याच्यापूर्वी सुद्धा MLCच्या मतदानामध्ये, राज्यसभेच्या मतदानामध्ये त्यांच्यावर आरोप झाला होता की तुमचं मत फुटलं की काय. त्या कमिटीचा रिपोर्ट सुद्धा AICC ला गेला होता. परंतु पक्षातून काही कारवाई करायच्या आधी ते पराभूत झाल्यानंतर त्यांनी असं ठरवलं की आता आपण आपला पक्ष बदलावा आणि त्यांनी त्याचा निर्णय केला.
मालेगाव बॉम्ब स्फोट प्रकरणामध्ये निर्दोष सुटले, त्याकडे कसं बघता?
मालेगाव बॉम्बस्फोट
खटल्यातील आरोपी निर्दोष सुटलेले, हे कसं बघता याकडे?
खरं तर मी असं म्हणेल, न्यायालयाच्या आदेशाचं आपण सगळे देशातले नागरिक पालन करतो, परंतु या राज्यातल्या सरकारने हे गृह विभागाचं जर फेल्युअर असेल.